रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचं हे आपल्यासारख्या सगळ्याच गृहिणींना पडलेला प्रश्न असतो. पण आज आपण इडलीचाच एक वेगळा प्रकार म्हणजे अतिशय मऊ लुसलुशीत स्पंजसारखी असलेली ही थट्टे इडली बनवणार आहोत. या इडलीला बघा ही जाळी किती छान आली आहे की ज्यावरनं तुम्हाला लक्षातच येईल की अगदी स्पंजसारखी ही इडली तयार झाली आहे. या इडलीसोबत एक छान अशी आंबट, गोड, तिखट, काहीशी चटपटीत चवीची महिना दोन महिने टिकणारी ही पुडाची चटणी खाल्ली जाते. आणि ही चटणी कशी बनवायची याची साधी सोपी आणि अचूक पद्धतसुद्धा पाहणार आहोत. बरं, ह्या इडलीला पडलेली ही जाळी दाखवतीये बघा. ह्या अशी इतकी छान स्पंजसारखी इडली तयार होण्यासाठी डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं, ते कसे वाटायचं, फिर पीठ फर्मेंट कसं करायचं, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण इथे डाळ आणि तांदूळ भिजत घालून घेणार आहोत. मी या घरातल्याच वाटीने दोन वाट्या इतकं इडलीचा तांदूळ घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जो कोणता उपलब्ध असेल तांदूळ तो घ्यायचा. फक्त जुने आणि जाडे तांदूळ घ्यायचे म्हणजे इडली छान तयार होते. अर्धी वाटी जाडे पोहे जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो ते, त्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आहेत. हे आपण थोडं बाजूला ठेवूयात आणि उडदाची डाळ किती घ्यायची ते बघू. साधारण अर्धा कप किंवा अर्धी वाटी इतकी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही जिन्नस आपण वेगवेगळे भिजत घालण्याचं कारण असं की आपण डाळ अगदी बारीक वाटणार आहोत आणि तांदूळ थोडेसे हलकेसे रवाळ वाटणार आहोत. आता डाळ आणि तांदूळ दोन्हीही आपल्याला अगदी भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता पुन्हा भरपूर असं पाणी घालायचं आणि साधारण चार ते पाच तासासाठी हे झाकून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे पाच तास मी भिजायला घातले. उन्हाळा असेल तर चार ताससुद्धा पुरेसे होतात. डाळसुद्धा आपली चांगली भिजली गेलेली आहे. आता या डाळीतलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे. हे डाळीतलं पाणी का काढायचं, कारण हेच पाणी आपण डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. डाळ भिजवलेलं पाणी जेव्हा डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरतो त्यावेळेस इडलीचं पीठ छान फर्मेंट होतं, म्हणून शक्यतोवर हे डाळीचं पाणी फेकून न देता आपल्याला हे डाळ तांदूळ वाटण्यासाठी हे पाणी वापरायचं आहे. आता ही उडदाची डाळ मी अगदी फाईन म्हणजे छान अशी बारीक वाटून घेतली. त्यानंतर आता हे साबुदाणे, पोहे आणि तांदूळ यामधलं हे पाणी असं निथळून काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपण डाळ वाटली कारण डाळ चिकट असते. त्यानंतर हे तांदूळ आणि पोहे वाटायचे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यालासुद्धा जास्तीचं पीठ चिकटून राहत नाही. हे आता मी तांदूळ हलकेसे रवाळ वाटून घेतलेले आहेत. बाकीचे शिल्लक राहिलेले सुद्धा तांदूळ मी असेच छान वाटून घेतले. आता हे डाळ डाळीचं मिश्रण आणि तांदळाचं मिश्रण एकत्रितपणे असं मिसळून घ्यायचं आहे.
आता थंडी आहे बरीचशी, त्यामुळे आपण यामध्ये आत्ताच मीठ घालणार आहोत. हे कन्सिस्टन्सी बघा, साधारण एवढी पातळसर मी ठेवलेली आहे. आता इथे आपण साधारण एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. जर उन्हाळा असेल तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे पीठ फर्मेंट झाल्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे. पण थंडी आहे किंवा पावसाळा आहे अशा वेळी जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ वाटतो त्यावेळेसच मीठ घातलं म्हणजे पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं. मिठामुळे फर्मेंटेशनची प्रक्रिया अगदी जलद होते. आता हे चांगलं असं मी मीठ घातल्यानंतर साधारण मिनिट दोन मिनिट फेटून घेतलं. एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे यामध्ये हवा भरली जाते आणि पीठ आपलं चांगलं फुगून वर येतं. आता हे बघा अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी आहे. असं मोठं पातेलंच घ्यायचं कारण पीठ आपलं चांगलं दुपटीपेक्षा जास्त फुललं जातं. आता आपण हे साधारण बारा ते चौदा तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून देणार आहोत. पण उन्हाळा असेल तर आठ तासामध्ये सुद्धा फर्मेंट होतं. झाकण लावायचं आणि एखाद्या उबदार ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये सुद्धा ठेवलं तरीही चालेल, ट्रॉलीमध्ये ठेवा किंवा कुठल्याही कपाटात जिथे या पिठाला भरपूर अशी ऊब मिळेल अशा ठिकाणी ट्रॉलीमध्ये वगैरे ठेवून द्या किंवा याला एखादी शाल पांघरून जरी ठेवलं तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवतीये बघा, पीठ अगदी मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, हलकं झालेलं आहे. हे बघा अगदी क्रीमी आणि असं हलकं असतं ना तितकं असं छान फुगून वर आलेलं आहे. छान असं जाळीदार हे पीठ आपलं तयार झालं आहे, कारण आपण डाळ भिजवलेलं पाणीच डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरलं होतं. बघा हे असं मस्त जाळीदार असं आणि पांढरं शुभ्र पीठ आपलं तयार झालेलं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी ही अगदी बरोबर आहे. आता आपण अगदी हलक्या हाताने याची जाळी मोडू न देता हे असं चांगलं एकदा वर खाली व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण थट्टे इडली तयार करायला घेऊ. आता या प्लेट्स असतात आपल्या घरामध्ये, या प्लेटला मी कडेने बटर लावून घेतलेलं आहे आणि या पानालासुद्धा हलकंसं तेल किंवा बटर काहीही लावून घेऊ शकतो. बटर लावलं की इडली पटकन सुटून येते म्हणून मी शक्यतोवर बटर लावते, पण तुम्हाला जर तेल तूप जे काही लावायचं असेल ते लावलं तरीही चालेल. पान नसेल तर प्लेटला सगळीकडे बटर किंवा तेल व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे इडली पटकन बाहेर येईल. आता हे असं साधारण तीन पळ्या इतकं मी यामध्ये मिश्रण घातलं. अर्ध्यापेक्षा कमी घालायचं कारण इडली ही बरीचशी फुगते, त्यामुळे अर्ध्यापेक्षा कमी हे मी पीठ या प्लेटमध्ये भरून घेतलं. आता इथे एका कढईमध्ये साधारण एक इंचापर्यंत पाणी उकळायला ठेवलं. पाणी चांगलं उकळायला लागलं की मग त्यामध्ये या आपल्या इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत. कढईच्या तळाशी एक स्टँड किंवा मी जशी छोटी प्लेट ठेवली होती तशी प्लेट ठेवायची. आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण दहा ते बारा मिनिटाची वाफ घ्यायची आहे. तोवर आपण पुडाची चटणी करूया. इथे मी अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ आपल्याला मस्त अशी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. साधारण अर्धवट ही चण्याची डाळ भाजली की मग यामध्ये आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे. मी इथे पाव वाटी म्हणजे चणा डाळीच्या निम्मे इतकी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. जेवढी चणा डाळ घेऊ त्याच्या निम्मे आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. बघा मस्त अशी खरपूस दोन्ही डाळी भाजून झाल्या की मग एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये पाव वाटी इतके आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा मस्त असे डाग येईपर्यंत भाजले. त्यानंतर दहा ते बारा लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मी इथे काही बेडगी मिरच्या तर काही तिखटाच्या मिरच्या अशा या घेतलेल्या आहेत. बेडगी मिरच्यांमुळे रंगही छान येईल आणि तिखटाच्या मिरच्यांमुळे चटणीला थोडासा तिखटपणा येईल. आता या मिरच्यासुद्धा मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्या. त्यानंतर दोन टेबलस्पून इतके धने घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरे घेतलेले आहे. हे सुद्धा चांगलं भाजलं की मग यामध्ये पाव वाटी इतकी पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळसुद्धा मस्त असे खमंग भाजले की मग आता मी गॅस बंद केला. यामध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. गॅस बंदच आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. हे सगळे जिन्नस आता मस्त असे भाजून घ्यायचे. हे असे भाजून घेतले म्हणजे चटणी अगदी महिना, दोन महिने, तीन महिनेसुद्धा छान टिकते. इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि चिंचेच्या दुप्पट गूळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण मिरच्या वाटून घेऊयात. मिरच्या वाटल्या म्हणजे काय होतं, सगळी चटणी व्यवस्थित वाटली जाते, कारण मिरच्या वाटण्यासाठीच थोडासा जास्तीचा वेळ लागतो. त्यानंतर बाकीचे सगळे जिन्नस मी घालून वाटून घेणार आहे. फक्त झालं काय की माझ्याकडून कढीपत्ता यामध्ये घालायचा राहून गेला, त्यामुळे साधारण मूठभर कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आणि तो सुद्धा या चटणीमध्ये घालून चटणी चांगली वाटून घ्यायची. अगदी मस्त आपली ही आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत पुडाची चटणी बनवून तयार झाली आहे. आता इथे इडलीसुद्धा आपली चांगली तयार झालेली आहे. साधारण दहा ते बारा मिनिटांमध्ये अगदी मस्त वाफली जाते.
बघा काय सुंदर जाळी आलेली आहे. आता आपण या इडल्या काढून थोड्याशा थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. अगदी जाळीदार म्हणतात ना, छान अशी इडली आपली तयार झाली आहे. थोडंसं थंड झालं की मगच इडली काढायला घ्यायची. अगदी गरम गरम काढायला घेतली तर मात्र प्लेटमधून व्यवस्थित निघून येणार नाही. थोडीशी वाफ जाऊन द्यायची आणि मग इडल्या काढायला घ्यायच्या. बघा काय सुंदर आपली इडली बनवून तयार झालेली आहे. जसं स्पंज असतं ना तसंच अगदी इतकं छान मऊ लुसलुशीत या इडलीला टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला जवळून एक इडली दाखवते. बघा अगदी मस्त मऊ मऊ अशी ही इडली तयार झालेली आहे. आपल्या नेहमीच्या इडलीपेक्षा काहीतरी वेगळं आणि अशी छान मस्त स्पंजसारखी इडली नक्की एकदा तरी करून पहा. या इडलीवर भरपूर असं बटर किंवा साजूक तूप घातलं जातं, त्यावर ही अशी मस्त आंबट तिखट गोड जिभेला चव आणणारी पुडाची चटणी अशी ही इडली सर्व केली जाते. त्याचबरोबर जर सांबार असेल तर सांबार किंवा आपली नेहमीची नारळाची हिरवी चटणीसुद्धा सर्व केली जाते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आणि ही अशी इतकी मस्त स्पंजसारखी जाळीदार थट्टे इडली कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपी जेव्हा मी अपलोड करते त्या सगळ्या पाहायला मिळतील. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.